नमस्कार. स्ट्रेस, एन्झायटी, depression म्हणजे तीव्र चिंता किंवा नैराश्य या गोष्टी अलीकडे कॉमन झालेल्या आहेत. अगदी तरुण वयातले जे कॉलेजला जाणारे मुलं मुली आहेत ते तर सोडाच, पण अगदी शाळेतले मुलं मुली देखील म्हणतात की आम्हाला डिप्रेशन येतं किंवा आम्हाला टेन्शन खूप जास्त येतं, काही उपाय आहे का? मला एक कळत नाही आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा लोड घेऊन आपण किती दिवस जगणार आहोत. कारण की होतं असं की जरासं काय झालं तरी आपण सहज म्हणतो की मला डिप्रेशन आलेलं आहे, मला टेन्शन आलेलं आहे, आणि त्यामुळे आपल्या सेल्सला तीच ऑर्डर जाते, आपल्या मेंदूला तीच ऑर्डर जाते आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला एखादी गोष्ट झाली नसेल, म्हणजे टेन्शन आलं नसेल तरी ते टेन्शन येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपला जो काही लॉस होणार आहे तो होणारच आहे. आज आपण एक मुद्रा पाहणार आहोत, त्याच्या माध्यमातून आपली जी काही तीव्र चिंता आहे ती आपण 100% कमी करू शकतो. दररोज फक्त 10 मिनटं जर या मुद्रेची प्रॅक्टिस केली तर डिप्रेशनपासून आपली सुटका होऊ शकते. दररोज करायचं आहे, जेवणाच्या अगोदर करा, नंतर करा, याला कसलंही बंधन नाही आहे. तुमचं व्यायाम झाल्यावर, योगासनं झाल्यावरती किंवा तुमचं जे काही दररोजचं नित्यकर्म असेल, पूजा असेल, ते झाल्यावरती फक्त 10 मिनटं आपल्याला ही प्रॅक्टिस करायची आहे. याला म्हणतात शंखमुद्रा. थोडीशी अवघड आहे पण आपण सोपी करून पाहूया. हे आपले दोन्ही हात, आपला उजवा हात जो आहे, हा उजवा हात, आपला हा अंगठा जो आहे, या अंगठ्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचा आहे. अशा अंगठ्याला पकडलं. आता आपल्या उजव्या हाताचा अंगठा जो आहे तो असा बाहेर काढायचा, डाव्या हाताची 4 बोटं जी आहे ती बंद करायची आणि ही 4 बोटं आणि हा अंगठा जो आहे तो एकमेकांना अशा प्रकारे लावायचा आहे आणि शांतपणे बसायचं आहे. डोळे बंद करायचे आणि मनातल्या मनामध्ये ओम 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 असा हळूहळू हळू श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 3 मिनिटापासून सुरुवात करा, 10 ते 15 मिनिटं दररोज प्रॅक्टिस करा, तुम्हाला जाणवेल की आपलं डिप्रेशन जे आहे ते कमी होत आहे. सगळ्या मुद्रा ह्या सूक्ष्म असतात आणि सूक्ष्म मुद्रेच्या माध्यमातून आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला जे काही फरक जाणवतो तो खूप जास्त जाणवत असतो. यासाठी ही शंख मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ परत एकदा पहा, तुम्हाला दिसेल आणि समजेल का किती सोपी आहे आणि तितकीच महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आपल्या आजूबाजूला अनेक असे व्यक्ती आहेत का जे सहज म्हणतात की मी चिंतेमध्ये आहे किंवा मला डिप्रेशन आहे, त्यांचं डिप्रेशन आपण नक्की कमी करू शकतो. स्टेटसला ठेवा, चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चिंतामुक्त राहा. धन्यवाद.